बविआचे जनतेला आवाहन. वसई विरार महानगरपालिकेत बविआची सत्ता असताना अनेक विकास कामे करण्यात आली. नागरिकांना अल्प दरात उपचारासाठी प्राधान्याने दवाखाने उभारण्यात आले. आज मितीस पालिका हद्दीमध्ये महानगरपालिकेची एकूण सात रुग्णालये आहेत. एक जुचंद्र नायगाव येथे, दोन वसई येथे, दोन नालासोपारा येथे, तर दोन विरार येथे अशी याची विभागणी झाली आहे. महापालिका हद्दीत बावीस दवाखाने कार्यरत असून येथे रुग्णांना विनामूल्य उपचार मिळतात. त्याची प्राथमिक तपासणी केली जाते. येथे विविध विभाग आहेत. ई एन टीपासून डोळ्यांचे तज्ज्ञ डॉक्टर येथे काम करीत असून त्यावर उपचार केले जातात. तीन माता बालसंगोपन केंद्र मनपाच्या हद्दीत आहे. ती जुचंद्र, सातिवली आणि सर्वोदय वसाहत सोपारा येथे आहे. तसेच कौल सिटी वसई येथे डायलिसिस सेवा उपलब्ध करून दिली जाते. या सर्व रुग्णालयात असंख्य डॉक्टर काम करतात, ही आपली जमेची बाजू आहे. वसई विरार मनपा क्षेत्रात ज्या प्रसूती होतात त्यातील पन्नास टक्के प्रसूती मनपाच्या दवाखान्यात, रुग्णालयात होतात. त्या सुखरूप व्हाव्यात यासाठी आपले तज्ज्ञ डॉक्टर, प्रसूती तज्ज्ञ मेहनत घेतात. साथ रोगाच्या काळात देशात सर्वत्र गंभीर परिस्थिती असताना वसई, नालासोपारा आणि विरार येथील खाजगी डॉक्टरांनी आपल्याला खूप मदत केली. त्यांनी सेवाभावाने फीवर क्लिनिक उघडली. त्याचा लाभ सगळ्यांना मिळाला. असंख्य रुग्णांना त्याचा फायदा झाला. आपल्याला आलेला ताप हा नेमका कशामुळे आहे, तो कोरोनाचा आहे की साधा सर्दी खोकल्याचा आहे, याचे अचूक निदान त्यामुळे झाले. त्यासाठी हे सर्व डॉक्टर कौतुकास प्राप्त आहेत. बहुजन विकास आघाडीतर्फे त्यांचे विशेष आभार आणि अभिनंदन करण्यात येत आहे. आचोळा येथे नवीन रुग्णालय उभारण्यात येत आहे. तीनशे पन्नास खाटांचे हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असून त्याच्या कामाचा लवकरच शुभारंभ करण्यात येणार आहे. तीन हॉस्पिटलमध्ये आयुर्वेदिक ओ पी डी सुरू झाली. डी एम पेटीट, तुळींज आणि बोळींज पंचकर्म केंद्राचेही नियोजन चालू आहे. आमदार क्षितिज ठाकूर यांच्याबरोबर त्यांची सविस्तर योजना आखली आहे. लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी प्रोत्साहन दिले असून त्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन विकास आघाडी आणि वसई विरार महानगरपालिका असंख्य प्रकल्प हाती घेणार आहे. त्यासाठी मनपाचे आर्थिक सहाय्य अपुरे पडते, म्हणूनच केंद्राच्या अनुदानाची तीव्र गरज आहे. वसई विरार मनपा हद्दीतील दवाखाने, रुग्णालये यांची संख्या ही चव्वेचाळीस पर्यंत वाढवायची आहे. त्यासाठी भरीव आर्थिक तरतूद करावी लागणार आहे. मोठ्या प्रमाणात डॉक्टर नेमावे लागणार आहेत. यासाठी केंद्राकडून मिळणारे आर्थिक अनुदान मोठ्या प्रमाणात हवे. ते मिळवण्यासाठी केंद्रात आपला प्रतिनिधी असणे आवश्यक आहे. बहुजन विकास आघाडीचा खासदार केंद्रात असणे हा आपल्या सर्वांसाठी गरजेचा आहे. त्यासाठी पालघर तालुक्यातील जनतेचे सहकार्य आवश्यक आहे. त्यासाठी बविआचे राजेश पाटील यांना मतदान करून आपला हक्काचा उमेदवार लोकसभेत पाठवावा असे आवाहन बविआतर्फे करण्यात आले आहे. वसई प्रतिनिधी नरेंद्र एच पाटील यांची रिपोर्ट.